पाप हे तुमच्या औरंगाबादी औरंगजेबी वृत्तीने केलेलं आहे. औरंगजेब तुमच्यामध्ये दडलेला आहे, आमच्यामध्ये नाहीये.
मोदीजींना औरंगजेब म्हणताय, तुम्हाला माहिती आहे का नाही?
नमस्कार मित्रांनो, भारतीय न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. उद्धव ठाकरे हे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा औरंगजेब म्हणून उल्लेख करतात, पण महाराष्ट्र आणि देशातील जनता ही गोष्ट खपवून घेणार नाही. उद्धव ठाकरे यांनी राज ठाकरे यांना दूर केले. सख्या भावासारख्या देवेंद्र फडणवीसांच्या पाठीत खंजीर खुपसण्याचे काम उद्धव ठाकरे यांनी केले. त्यामुळे उद्धव ठाकरे यांचीच वृत्ती औरंगजेबसारखी आहे, अशा शब्दात भाजपा प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर पलटवार केला आहे. मुंबईत काँग्रेसचे नेते नितीन कोडवते आणि त्यांच्या पत्नी चंदा कोडवते यांनी पक्षाला रामराम करत भाजपामध्ये प्रवेश केला आहे. भाजपा प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या प्रमुख उपस्थितीत हा पक्षप्रवेश पार पडला. यावेळी मीडियाशी बोलताना चंद्रशेखर बावनकुळे यांनी उद्धव ठाकरे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर केलेल्या टीकेचा खरपूस शब्दात समाचार घेतला. पुढे बोलताना चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले की उद्धव ठाकरे हे वैफल्यग्रस्त आणि निराश मनस्थितीत आहेत. त्यांना बुद्धिभ्रंश झाला आहे. अशा परिस्थितीत उद्धव ठाकरे यांची वैद्यकीय चाचणी करण्याची गरज आहे. उद्धव ठाकरे हा सत्तेसाठी पिसाळलेला नेता आहे. चार जून येऊ द्या, मग तुम्हाला दिसेल की दोन हजार चोवीसची निवडणूक उद्धव ठाकरे यांच्या आयुष्यातील ही सर्वात वाईट निवडणूक असेल, अशा शब्दात चंद्रशेखर बावनकुळे यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर घणाघात केला. दरम्यान गेल्या काही दिवसांपासून उद्धव ठाकरे आणि संजय राऊत यांच्याकडून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा उल्लेख औरंगजेब असा केला जात आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची वृत्ती औरंगजेबाची नाही असे का म्हणायचे नाही? इथे पराक्रम शिकवावा लागत नाही. आज औरंगजेबाची वृत्ती शिवसेना आणि राष्ट्रवादी फोडत आहे. महाराष्ट्र लुटण्याचा प्रयत्न कराल तर औरंगजेब वृत्तीला मूठमाडीत दिल्याशिवाय राहणार नाही, अशी टीका उद्धव ठाकरेंनी केली होती. नेमकं उद्धव ठाकरे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर टीका करताना काय म्हणाले ते ऐका आणि त्यानंतर चंद्रशेखर बावनकुळे यांनी उद्धव ठाकरे यांचा कसा समाचार घेतला ते ऐका.
मग औरंगजेब जिवंत आहे की नाही? शिवसेना फोडणारा औरंगजेब जिवंत आहे की नाही? राष्ट्रवादी फोडणारा औरंगजेब जिवंत आहे की नाही? ही वृत्ती औरंग्याची वृत्ती फडणवीस साहेब तुमच्या पक्षामध्ये आहे, महाराष्ट्रामध्ये नाहीये. हे मराठ्यांचं राज्य आहे, महाराष्ट्र आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचं हे राज्य आहे. हे फोडण्याचं पाप, इकडे उभी राहिलेली भगवी ताकद, भगवी शक्ती, हा भगवा झेंडा, त्याला कलंक लावण्याचं पाप हे तुमच्या औरंगाबादी औरंगजेबी वृत्तीने केलेलं आहे. औरंगजेब तुमच्यामध्ये दडलेला आहे, आमच्यामध्ये नाहीये. औरंगजेबाचे राजकीय वंश, जसं तुम्ही आता सांगितलं ना, प्रबोधनकार माझे आजोबा, तसे तुमचे सुद्धा ते सामाजिक आजोबा, तसे औरंगजेब यांचे सुद्धा घराणेशाहीचा इतिहास असेल ना. काय यांचा औरंगजेबाचा इतिहास? कारण एक तर यांच्याकडे सैन्य नाहीये, एक तर यांच्याकडे सैन्य नाहीये. राम मंदिर सुद्धा ते आयाराम मंदिर बांधतील आता, आणि बांधतायत, कारण सगळ्या आयारामांची तिकडे आसाममध्ये आयाराम मुख्यमंत्री बनवलेले, इकडे बनवलेले आहे, आणखी सगळीकडे हे आयाराम हे बनवून इकडे आयाराम मंदिर करतायत.
पण इकडे जेव्हा तुम्ही आमच्यावरती घात केला, आमचा घात केला, हा घात शिवसेनेचा नाही केला, हा घात छत्रपती शिवाजी महाराजांच्या तेजाचा तेजाशी तुम्ही केलेला आहे, तेजाशी तुम्ही केलेला आहे. आणि यांच्याकडे सैन्य अजिबात नाहीये, आहे सैन्य, पण यांची कूटनीती काय आहे, चाणक्य नीती काय आहे की दो म्हणजे ज्याला फोडायचं त्यालाच एकमेकात भिडवायचं. म्हणजे शिवसेना शिवसैनिक भांडतील, राष्ट्रवादी राष्ट्रवादी भांडतील, परस्पर मरतील, माझ्या कपड्यावरती डाग नाही.
मोदीजींना औरंगजेब म्हणण्यापूर्वी उद्धव ठाकरेंनी औरंगजेबी कार्य काय केले आहे? पहिलं औरंगजेबी कार्य केलं आहे, जसं औरंगजेबाने सत्ता प्राप्त करण्याकरता स्वतःच्या भावाला घराच्या बाहेर काढलं होतं. सत्ता प्राप्तीकरता औरंगजेबाने आपल्या भावाला घराच्या बाहेर काढलं. महाराष्ट्रामध्ये सत्ता प्राप्तीकरता घरातल्या भावाला कुणी काढलं, औरंगजेबी वृत्ती कुणी स्वीकारली, या संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे. आपल्याला माहिती आहे की औरंगजेबाने स्वतःच्या बापाला तुरुंगात टाकलं होतं. आता औरंगजेब वृत्ती कोणाची आहे? उद्धव ठाकरेची आहे. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे विचार जमीनदोस्त करून बाळासाहेबांनी म्हटलं होतं, मी काँग्रेससोबत जायचा दिवस येईल त्या दिवशी पक्ष बंद करेल, पार्टी बंद करून टाकेल, दुकान बंद करेल. औरंगजेबी वृत्ती असलेला उद्धव ठाकरे हिंदुत्वाचा विचार सोडून सभेमध्ये माझे हिंदू भाऊ भावां बहिणींनो हा शब्द सुद्धा गळून टाकला. औरंगजेबी वृत्ती असलेल्या उद्धव ठाकरेंनी स्वतःच्या घरातल्या भावाला सुद्धा, मोठ्या भावाला सुद्धा बेघर केला. औरंगजेबी वृत्ती असलेल्या उद्धव ठाकरे खरं तर सत्ता प्राप्तीकरता तुम्ही देवेंद्रजी सारख्या सख्या भावासारखं प्रेम करणाऱ्या व्यक्तीला तुम्ही त्यांच्या पाठीत खंजीर खुपसला. उद्धव ठाकरेजीची औरंगजेबी वृत्ती आहे. त्यांनी भारतीय जनता पार्टी आणि मोदीजींच्या नेतृत्वातल्या इमानदार साथीमध्ये साथीवर खंजीर खुपसला. मोदीजींना औरंगजेब म्हणताय, तुम्हाला माहिती आहे का नाही की बावीस जानेवारीला तुम्हाला राम मंदिराचं निमंत्रण दिलं होतं, प्रतिष्ठापनेचं निमंत्रण दिलं होतं, पण काँग्रेसच्या दबावाखाली तुम्ही राम मंदिराच्या प्रतिष्ठापनेला गेले नाही. ज्या मोदीजींनी पाचशे सत्तावीस वर्षानंतर पाचशे सत्तावीस वर्षात पंचवीस पिढ्या निघून गेल्या, जनता वाट बघायची कुणीतरी येईल आणि तंबूतल्या रामलल्लाला जगातल्या सर्वात सुंदर मंदिरात प्रतिष्ठापित करेल. विसरले का बावीस जानेवारी? उद्धव ठाकरे जरा एकदा बावीस जानेवारी उघडून बघा, जगातली सर्वात मोठी दीपावली लोकांनी त्या ठिकाणी साजरी केली आणि तुम्ही मोदीजींना औरंगजेब म्हणताय. खरं तर जरा येऊ द्या चार जून, दिसेल तुम्हाला, दिसेल आपल्याला. आणि त्यामुळं मला वाटतं महाराष्ट्राची जनता बदला घेईल. उद्धव ठाकरेंची वैद्यकीय चाचणी करण्याची गरज आहे. उद्धव ठाकरेले ठाकरे वैफल्यग्रस्त परिस्थितीमध्ये निराश असलेल्या आणि ज्याप्रमाणे बुद्धिभ्रंश झाला असतो, बुद्धिभ्रंश होतो, त्याप्रमाणे उद्धव ठाकरे वागत आहेत. खरं तर मोदीजींना औरंगजेब म्हणणे ही महाराष्ट्राची जनता, देशाची जनता मान सहन करणार नाही. येणाऱ्या निवडणुकीमध्ये जनता ह्याचा बदला घेईल की मागच्या वेळी तुम्ही अठरा खासदार मोदींचा फोटो लावून निवडून आणले होते. मोदीजी देवेंद्रजीचा पुढाकार होता, मोदींचा तुम्ही फोटो लावला. जेव्हा मोदींचा फोटो लावला तेव्हा औरंगजेब नव्हते. देवेंद्रजींनी तुम्हाला संपूर्ण प्रकारचं छत्र दिलं तेव्हा ते औरंगजेब नव्हते. आणि आज सत्तेसाठी पिसाळलेला उद्धव ठाकरे मोदीजींना औरंगजेब म्हणतो आहे. जेवढ्या उद्धव ठाकरे शिमगा करतील, जनता मतदानातून शिमगा केल्याशिवाय राहणार नाही. उद्धव ठाकरेच्या राजकीय भविष्यातल्या सर्वात उद्धव ठाकरेंच्या राजकीय भविष्यातली सर्वात वाईट निवडणूक दोन हजार चोवीस असेल. आतापर्यंतच्या इतिहासात उद्धव ठाकरेला जेवढे मतं मिळाले त्यापेक्षा कितीतरी मतांनी उद्धव ठाकरेचा पराभव होईल. पर्सेंटेज ऑफ व्होट जर उद्धव ठाकरेचे बघितले तर संपूर्ण पतन झालेलं दिसेल. आणि त्यामुळे उद्धव ठाकरेजी शिमगा करू नका, जनता तुमचा शिमगा करेल.
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि BHARATI NEWS या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.